बीड तालुक्यातील लिंबागणेश येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सार्वजनिक जयंती साजरी करण्यात आली. सदर जयंती आज मंगळवार दिनांक तीस एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजता मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये लिंबागणेश येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या उत्साहामध्ये त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून लिंबागणेश शहरामधून भव्य दिव्याशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी परिसर दणाणून गेला होता. यावेळी मोठ्या संख्येने लिंबागणेश येथील सार्वजनिक जयंती उत्सव समितीमध्ये अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक यांची हातामध्ये ध्वज घेऊन मोठ्या उत्साहामध्ये वाजत गाजत जयंती साजरी करण्यात आली. अशा प्रकारे मोठ्या उत्साहामध्ये जयंती साजरी करण्यात आली.